नमस्कार, मी सोनल तांबे. ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. काटई गावचे समाजिक कार्यकर्ते तसेच माजी आमदार रमेश रतन पाटील, राजू पाटील, विनोद रतन पाटील यांचे निकटवर्तीय अनंता पाटील यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान आहेत. या निमित्ताने काल ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज टीमने त्यांच्या निवासस्थानी जाऊन गणेशाचे दर्शन घेतले. यावेळी अनंता पाटील यांचे शालेय जीवनातील जुने जिवलग मित्र आणि सहकारी तसेच महेंद्र वसंत पाटील यांनी शालेय जीवनातील आठवणी ताज्या करून श्री गणेश भक्तांना तसेच राजकीय पुढाकारांना देखील यावेळी अनंता पाटील यांचे शालेय जीवनातील जुने जिवलग मित्र आणि सहकारी तसेच महेंद्र वसंत पाटील यांनी शालेय जीवनातील आठवणी ताज्या करून श्री गणेश भक्तांना तसेच राजकीय पुढाऱ्यांना देखील विशेष शैलीत मोलाचा सल्ला दिला. या प्रसंगी अनंता पाटील यांच्या निवासस्थानी विविध राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच शालेय जीवनातील मित्रांनी येऊन बाप्पाचे दर्शन घेतले. Bureau report, global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज. धन्यवाद.
वर्ष 2025च्या गणेशोत्सवाची धूम सगळीकडेच आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकांचं सुद्धा एक पडघम वाजतंय. परंतु इथले सगळी जी काही ग्रामीण भाग आहे आपला, कल्याण ग्रामीण वगैरे, इथे एक प्रकारचा जो एकोपा आहे मित्रांमधला किंवा इथल्या नातेसंबंधामधला जो काही गोडवा आहे तो या गणेशोत्सवामुळे द्विगुणित होत असतो. आणि त्यासाठी प्रत्येकजण हा आपल्या नातेसंबंधांमध्ये असेल, मित्रपरिवारामध्ये गणेशोत्सवानिमित्त दर्शनासाठी त्यानिमित्ताने भेटीगाठी करण्यासाठी जात आहे. त्याच पद्धतीने जे कोणी इच्छुक आहेत ते सुद्धा जात आहेत आणि त्यानिमित्ताने इथली जी काही परिस्थिती आहे ती जाणून घ्यायचा ते प्रयत्न करतील आणि इथल्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा हेच अपेक्षित आहे. आणि या गणेशोत्सवाची जी काही महाराष्ट्रातली जवळपास 125 वर्षाची जी परंपरा आहे ती एक मोठी परंपरा आहे. आणि आज ते बघून नेपाळमध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सव सुरू झालेला आहे. म्हणजे भारताच्या बाहेर जर सगळ्यात मोठ्या प्रमाणात जर गणेशोत्सव होतो तो नेपाळमध्ये होतो. पण त्याचा सुद्धा हाच विचार आहे की लोकांनी एकत्रित यावं, एकोपा जपावा, प्रेम गोडवा वाढावा. आणि त्याचसाठी मी एवढंच सांगेन की सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन आपले सगळे जे काही आपल्या अडीअडचणी असतील, समस्या असतील त्या दूर व्हाव्यात. आमचे मित्र, आमची जी 1992ची 10वीची बॅच आहे त्याचे आमचे लाडके मित्र अनंता पाटील यांच्याकडे आज गणेशोत्सवानिमित्त आम्ही सगळे मित्रगण जमलेलो आहोत. त्या त्या सगळ्या मित्रगणांच्या वतीने, अनंता पाटील यांच्या वतीने गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना, समाज बांधवांना शुभेच्छा. धन्यवाद.